नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अर्जुन अथर्व विचारेला न्यायालयात जिवंत सादर करतो, ज्यामुळे खटला मधुभाऊंच्या बाजूने वळतो. साक्षी आता स्वतःला वाचवण्याचा आणि मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे. साक्षीने न्यायालयात कबूल केले की ती हत्येच्या दिवशी वात्सल्य आश्रमात होती, परंतु तिने हे देखील सांगितले की तिने ही हत्या केली नाही. यावर अर्जुनने तिला इशारा दिला की तुझ्या विरुद्ध सर्व पुरावे आहेत आणि तुला कोणतीही सूट मिळणार नाही. साक्षी लगेच प्रियाकडे बोट दाखवते आणि म्हणते की प्रियाने विलासला मारले आहे. हे ऐकल्यानंतर न्यायालयात गोंधळ उडाला. साक्षी असे विधान का करत आहे हे महिपत आणि प्रियाला समजत नाही. साक्षीच्या हुशारीने सर्वांनाच धक्का बसला आहे आणि आता प्रकरण पूर्णपणे बदलले आहे. अर्जुनला साक्षीच्या धूर्तपणाचा राग येतो, पण त्याला माहीत आहे की त्याला या परिस्थितीला योग्य पद्धतीने सामोरे जावे लागेल. साक्षीची योजना आता स्पष्ट होत आहे आणि ती प्रियाला अडकवण्यासाठी शक्य तितके प्रयत्न करत आहे. या नवीन वळणामुळे न्यायालयात कामकाज आणखी मनोरंजक बनले आहे आणि आता सर्वांच्या नजरा प्रियावर आहेत. साक्षीच्या हुशारीमुळे ती तिच्या ध्येयात यशस्वी होते की नाही हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग आहे. साक्षीचे शब्द ऐकून कोर्टातील प्रत्येकजण आश्चर्यचकित झाला, विशेषतः प्रिया, जी पूर्णपणे घाबरली होती. तिने साक्षीला विचारले की ती असे का म्हणत आहे. साक्षी स्पष्ट करते की ती फक्त मधुभाऊंविरुद्ध कारवाई करण्यासाठी आश्रमात गेली होती, परंतु प्रियाने तिला सांगितले की मधुभाऊ योग्य काम करणार नाही आणि तिला अडकवण्याची योजना आखली. प्रियाच्या स्वार्थी स्वभावाचा आणि मधुभाऊंवरील तिच्या रागाचा उल्लेख करत साक्षी म्हणाली की प्रियाने तिच्यासोबत मिळून एक धोकादायक योजना आखली होती. साक्षीने सांगितले की प्रियाने तिच्याकडे बंदूक ठेवली होती आणि तिने मधुभाऊंना मारण्याचा कट रचला होता, पण अचानक विलासमध्ये आला आणि तो मारला गेला. हे ऐकल्यानंतर न्यायालयात शांतता पसरली. साक्षी न्यायाधीशांना सांगते की ती खरे बोलत आहे आणि प्रियाच्या कटाचा पर्दाफाश करू इच्छिते. प्रियाची स्थिती आता अत्यंत असुरक्षित होती आणि ती या गंभीर आरोपाला कशी तोंड देते हे पाहण्यासाठी सर्वांच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. साक्षीने खटल्याला एक नवीन वळण दिले होते आणि आता पुढे काय होणार हे जाणून घेण्याची सर्वांना उत्सुकता होती. साक्षीच्या स्टेटमेंटने केसला एक नवीन दिशा दिली. साक्षीने स्पष्ट केले की प्रियाने चुकून विलासला गोळी मारली, ज्यामुळे तो जागीच ठार झाला. मधुभाऊंनी प्रियाकडे पाहून विचारले की मग गोळी कोण मारली म्हणून. तेव्हा साक्षीने सांगितले की प्रियाने आश्रमात शिलाई मशीनमध्ये बंदूक लपवली होती. मधुभाऊंना त्या दिवशीचा प्रसंग आठवला आणि सायलीनेही विचार केला की साक्षी खरे बोलत आहे की खोटे. प्रियाच्या तोंडून शब्दच फुटत नसताना साक्षीने पुन्हा स्पष्ट केले की गोळी विलासला लागली होती. त्याचवेळी प्रियाने एक फ्लॉवर पॉट उचलून मधुभाऊंच्या डोक्यात घातला, ज्यामुळे मधुभाऊ बेशुद्ध झाले.
साक्षीने सांगितले की मधुभाऊ निर्दोष आहेत आणि प्रियानेच सर्व काही केले आहे. साक्षीने पुढे सांगितले की मधुभाऊंनी फक्त प्रियाला पाहिले होते म्हणून प्रियाने त्यांना बेशुद्ध केले. साक्षीने प्रियावर राग व्यक्त केला की तिला गोळी चालवण्याची गरज का भासली म्हणून. प्रियाने उत्तर दिले की तिला मधुभाऊंना ठार करण्याची इच्छा होती म्हणून. साक्षीने प्रियावर आरोप करताना सांगितले की तिच्या हातून विलासचा खून झाला आहे म्हणून. साक्षीने प्रियाला या प्रकरणात अडकवून किल्लेदार आणि सुभेदार कुटुंबाचा बदला घेण्याचा विचार केला. साक्षीने न्यायाधीशासमोर रडत नाटक करत सांगितले की त्यावेळी मला प्रियाने असे सांगितले होते की मी जो खून केला आहे तो तू स्वतःच्या अंगावर घे, मी एक योजना केली आहे ज्यामधून तुला मी बाहेर काढेन असे खोटे साक्षी म्हणते. प्रियाने साक्षीला एक योजना सुचवली ज्यामुळे दोघांची सुटका होईल, परंतु साक्षीने प्रियाच्या मदतीने या प्रकरणात स्वतःला निर्दोष ठरवण्याचा प्रयत्न केला. प्रियाने सांगितले की तिने खून केला नाही, उलट साक्षीने तिची मदत घेतली होती. साक्षीचे हे बोलणे ऐकून सर्वजण तिच्याकडे रागाने पाहू लागले. अर्जुन सुभेदार साक्षीच्या या कर्तृत्वावर कौतुक करतो आणि प्रियावर आरोप करण्यास सुरुवात करतो. अर्जुनने साक्षीच्या बाजूने उभे राहून प्रियाला चांगलेच सुनावले. साक्षीच्या या कर्तृत्वाने सर्वांच्या मनात एक नवीन वळण आणले, ज्यामुळे प्रियाची स्थिती अधिक कठीण झाली. प्रिया कोर्टात अर्जुनच्या प्रश्नांना उत्तर देत असताना हुशार अर्जुनने तिच्या मनात शंका निर्माण केली. अर्जुनने तिला विचारले की जर साक्षी खोटी बोलत असेल तर खून कोण केला? प्रिया घाबरली, पण तिला साक्षीवर आरोप करण्याची संधी मिळाली. तिने सांगितले की खून साक्षीने केला आहे आणि तिच्याकडे याबाबत पुरावे आहेत. साक्षीला हे ऐकून खूप मोठा धक्का बसला. प्रिया तिच्या आरोपावर ठाम होती. तिने स्पष्ट केले की साक्षीने मधुभाऊंवर गोळी चालवली होती, पण विलास त्यावेळी तिथे आला आणि त्याचा मृत्यू झाला. महिपत आणि साक्षी दोघेही या आरोपांमुळे घाबरले. साक्षीने प्रतिवाद केला की तू पुरावे सादर कर म्हणून. प्रियाने सांगितले की मी मधुभाऊंना बेशुद्ध करून रिव्हॉल्व्हरवरून फिंगरप्रिंट्स पुसले आणि त्यानंतर तो रिव्हॉल्व्हर मधुभाऊंच्या हातात ठेवला, ज्यामुळे सर्वांना असे वाटले की खून त्यांनी केला. दोघींमध्ये तीव्र वाद सुरू झाला, ज्यामुळे कोर्टात वातावरण तणावपूर्ण झाले. अर्जुनने या वादाचा फायदा घेत प्रिया आणि साक्षीच्या आरोपांमध्ये गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे केस आणखी गुंतागुंतीची झाली. मधुभाऊ या सर्व गोंधळात पूर्णपणे अडकले गेले होते, कारण प्रियाचा प्लॅन यशस्वी झाला होता. न्यायाधीशाला हे सर्व काही प्रियानेच केले असल्याचे स्पष्ट झाले. साक्षीने कोर्टात सांगितले की प्रियाने रुमाल लपवून ठेवला आहे, ज्यावर तिचे फिंगरप्रिंट्स असतील आणि तो खूप मोठा पुरावा आहे. तिने फ्लॉवर पॉटचा उल्लेख केला होता, ज्यावर प्रियाचेच फिंगरप्रिंट्स असतील आणि हे देखील तिने लपवून ठेवले आहे. साक्षीने स्वतःला साक्षीदार म्हणून उभे केले आणि प्रियावर आरोप केले की खून प्रियानेच केला आहे म्हणून.
प्रिया मात्र या आरोपांवर काहीच बोलू शकली नाही, कारण साक्षीने अचानक तिच्यावर टांगती तलवार ठेवली होती. कोर्टात दोघींमध्ये तीव्र वाद सुरू झाला, ज्यामुळे सायली आणि अर्जुन आनंदित झाले. त्यांना हेच हवे होते की प्रिया आणि साक्षी एकमेकांवर आरोप करत राहोत, ज्यामुळे मधुभाऊ निर्दोष ठरू शकतील. नागराज महिपतच्या जवळ गेला आणि त्याला सांगितले की साक्षी काय सांगत आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. महिपने त्याला गप्प बसण्याचा सल्ला दिला, कारण त्याला स्वतःच्या मुलीला संकटात बघायचे नव्हते. या सर्व गोंधळात मधुभाऊंच्या केस जिंकण्याचे स्वप्न आता जवळपास साकार होत होते, परंतु नागराज घाबरला होता की महिपत आणि साक्षीने वेळेवर बाजी पलटली तर प्रियाचे सत्य समोर येईल म्हणून. रविराज या सर्व गोंधळात काही कळत नव्हते. प्रिया आता म्हणते की मधुभाऊ निर्दोष आहेत, परंतु रविराजला हे समजत नव्हते की तिने इतके दिवस खोटे का बोलले असेल म्हणून. कोर्टात गोंधळ उडालेला होता आणि न्यायाधीश शांतता राखण्याचा प्रयत्न करत होते. अर्जुनने जोरात सांगितले की साक्षी आणि प्रिया दोघीही खुनाच्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांनी स्वतःच कबूल केले की खून मधुभाऊने केला नाही. अर्जुनने कोर्टाला विनंती केली की साक्षी आणि प्रिया यांच्या कबुलीबाबनुसार खून कोणी केला हे लवकरात लवकर तपासावे आणि मधुभाऊंना निर्दोष म्हणून मुक्त करावे. अर्जुनच्या या योजनेमुळे मधुभाऊंच्या चेहऱ्यावर थोडा आनंद दिसला, कारण त्यांना आता आशा वाटू लागली होती की ते निर्दोष ठरतील. सायली आणि अर्जुन यांच्यावर मधुभाऊंना गर्व होता, कारण त्यांनी या लढाईत विजय मिळवला होता. अर्जुनने पुढे सांगितले की जो रुमाल प्रियाने लपवला आहे त्यावरून खरे पुरावे समोर येऊ शकतात. या सर्व घटनांनी साक्षी आणि प्रिया यांच्यावर दबाव वाढला होता, कारण त्यांच्या खोट्या आरोपांचा पर्दाफाश होणार होता. मधुभाऊंच्या निर्दोषतेची आशा आता सर्वांच्या मनात होती आणि कोर्टात एक नवे वळण येणार होते. अर्जुनने कोर्टात शिलाई मशीन आणि फ्लॉवर पॉटच्या पुराव्यांवर जोर दिला, ज्यावर साक्षी आणि प्रिया यांचे फिंगरप्रिंट्स असण्याची शक्यता होती. त्याने न्यायाधीशांना विनंती केली की या पुराव्यांचा तपास करावा आणि ख्या गुन्हेगारांना शिक्षा करावी. अर्जुनच्या या बोलण्यामुळे महिपत, नागराज आणि रविराज यांना मोठा धक्का बसला. न्यायाधीशांनी मधुभाऊंना निर्दोष ठरवले, ज्यामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले. परंतु साक्षी आणि प्रिया यांना लाज वाटत होती, कारण त्यांना त्यांच्या खोट्या आरोपांची जाणीव झाली होती. साहेबांनी पुढील तपास करण्याचे निर्देश दिले, ज्यामुळे विलासच्या खुनाचा खरा गुन्हेगार कोण आहे हे लवकरच स्पष्ट होणार आहे. अर्जुन आणि रविराजने ठरवले की प्रिया ही तन्वी नाही तर सायली खरी तन्वी आहे म्हणून, आणि हे सत्य लवकरच सर्वांसमोर आणणार आहेत. रविराज प्रियावर चिडलेला होता, कारण त्याने तिच्या खोट्या बोलण्यावर विश्वास ठेवला होता. त्याने प्रियाला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला आणि सायलीला मानाने स्वीकारण्याची तयारी केली. मधुभाऊने अर्जुनला धन्यवाद दिला. खरं अर्जुनने उत्तर दिले की तुमची निर्दोष सुटका करणे हे त्याचे कर्तव्य होते. अर्जुनने ठरवले की तो साक्षी, महिपत आणि प्रिया यांना शिक्षा होईपर्यंत त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ देणार नाही.
सायली आणि अर्जुनच्या सुखी संसाराला लवकरच सुरुवात होणार आहे आणि सर्वांच्या मनात एक नवीन आशा निर्माण होणार आहे. अर्जुनने ठरवले की तो सुभेदारांना शांत बसू देणार नाही, कारण त्यांनी त्याला खूप त्रास दिला आहे. त्याने शपथ घेतली की तो कोर्टात सर्वांना अडकवेल आणि सायलीला खरी सून म्हणून सिद्ध करेल. घरातील सर्वांना आता हे समजले आहे की सायलीच खरी सून आहे, कारण प्रिया खोटी आणि नीच आहे. अर्जुनने मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करण्यासाठी प्रियाच्या खोट्या रूपाचा पर्दाफाश केला, ज्यामुळे प्रतिमा आणि रविराज यांना त्यांच्या मुलीची लाज वाटू लागली. त्यांना आता समजले की प्रिया त्यांच्या पोटची मुलगी नाही आणि तिच्या वागण्यामुळे त्यांचे संस्कार किती कमी झाले आहेत. साक्षीने आश्रमाच्या बाहेर फ्लॉवर पॉट आणि रुमाल सापडण्याची शक्यता व्यक्त केली, ज्यावर प्रियाचे फिंगरप्रिंट्स असण्याची शक्यता आहे. या घटनांमुळे प्रिया फासावर अडकणार का, हा एक मोठा ट्विस्ट ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकन ऑलवर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.